नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 कुळ कायदामधील तरतुदीनुसार कुळाला जमीन मालकाकडून नियमानुसार जमीन मिळताना ती नवीन अविभाज्य शर्तीवर अथवा भोगवटादार वर्ग 2 धरणाधिकाराने मिळते व या कायद्याच्या कलम 43 नुसार त्याचे हस्तांतरणावर निर्बंध येतात. याचा मूळ हेतू हाच की कुळांनी या जमिनीची सहजरित्या विक्री करून पुन्हा भूमिहीन होऊ नये. सन 2023-24च्या या आर्थिक वर्षामध्ये तहसील कार्यालय फलटण येथे कुळ कायदा 43च्या शर्तभंग नियमानुकूल करणे कामी दिनांक 31 जानेवारी 2023 अखेर 20 प्रकरणे दाखल झाली होती. यापैकी 17 प्रकरणात आदेश देऊन एकूण रक्कम रुपये 1,58,15,601चा दंड ठरवून देण्यात आला असून आत्तापर्यंत एकूण रक्कम रुपये 53,59,900 शासनाच्या तिजोरीत चलनाने जमा करण्यात आली आहे. तसेच विहित मुदतीची दंडाची रक्कम न भरणाऱ्या खातेदारांची जमीन ही शासन जमा करण्याची कारवाई देखील सुरू आहे. याबाबतची अधिक माहिती फलटण तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी 7 स्टार न्यूज चॅनलशी बोलताना दिली.
महाराष्ट्र शासनाच्या कुळ कायदा अधिनियमान्वये ज्या कुळांना त्यांच्या वहिवाटीप्रमाणे मालकांकडून पूर्वी जमिनी मिळालेल्या आहेत त्या त्यांना भोगवटदार वर्ग 2 या धारणा प्रकार दिल्या जातात. म्हणजेच या जमिनी कुळ कायदा कलम 43च्या शर्तीस अधीन राहतात. याचा उपयोग असा आहे की कुळांनी आपल्या जमिनी कोणालाही तत्काळ विकून भूमिहीन होऊ नये, त्यामुळे हे निर्बंध जे आहेत ते शासनाने कुळांच्या जमिनीवर लावलेले आहेत. सदर जमिनी ज्या आहेत त्या कुळांना सहजासहजी विकता येत नाहीत, हा त्यामागचा उद्देश आहे शासनाचा. तरी देखील पूर्वीच्या काळामध्ये याचे उल्लंघन करून अनेक ठिकाणी जे आहेत आपल्याला कुळ कायद्याची जमिनी हस्तांतरण झालेल्या दिसून येतात. 2017पर्यंत कुळ कायद्याच्या कलम 84 क च्या तरतुदीनुसार अशी जमीन जी आहे हस्तांतरण झालेली सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीविना जी कुळ कायदे जमीन हस्तांतरण झाली ती शासन जमा करण्याची तरतूद होती. परंतु 2017मध्ये शासनाने ह्या कायद्यात बदल केलेला आहे आणि आता जर अशी सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीविना हस्तांतरण झालेली कुळ कायदे जमीन असेल आणि ती शेती वापरासाठी असेल तर रेडी रेकनरच्या म्हणजे शासकीय बाजार मूल्याच्या 50% नजराणा भरून आणि बिनशेती वापर होत असेल तर 75% रक्कम भरून असा शर्तभंग आता नियमानुकूल करण्यात येतो. फलटण तालुक्यामध्ये या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 1 एप्रिल 2023 ते 31 डिसेंबर 2023 अखेर आपल्याकडे अशी एकूण 20 प्रकरणं दाखल होती. ह्याच्यापैकी 17 प्रकरणामध्ये आदेश पारित करण्यात आलेले आहेत. 3 प्रकरणामध्ये कार्यवाही चालू आहे. 17 प्रकरणामध्ये जवळपास 1 कोटी 58 लाख रुपयाचा दंड जो आहे तो संबंधित खात्यावर लावण्यात आलेला आहे. त्यापैकी आपल्याकडे जवळपास 54 लाख रुपये आज अखेर वसूल झालेले आहेत. जे खातेदार हा दंड विहित मुदतीत भरणार नाहीत त्यांची जमीन जी आहे ती शासन जमा करण्याची कारवाई देखील सुरू आहे. त्याचप्रमाणे आपले तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यामार्फत प्रत्येक गावामध्ये अशा शर्तभंग झालेल्या जमिनींचा शोध घेण्याची कारवाई देखील युद्धपातळीवर सुरू आहे. तरी फलटण तालुक्यातील सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे की अजाणतेपणी जर पूर्वी किंवा अनवधानाने आपल्याकडून अशी कुळकायदेशी जमीन जर आहे तर सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी न घेता खरेदी विक्री झाली असेल तर शासनाच्या या तरतुदीचा फायदा घेऊन आपला नजराणा रक्कम अदा करून आपली जमीन जी आहे ती नियमानुकूल करून घ्यावी, त्याचप्रमाणे ती भोगवटादार वर्ग 1 करून घ्यावी असे मी आवाहन करीत आहे. उत्तरोत्तर शासकीय मूल्यांकन हे वाढत जात असल्यामुळे लवकरात लवकर जर आपण ह्या तरतुदीचा फायदा घेतला तर आपणास कमीत कमी बाजारमूल्य भरून जे आहे ते आपली जमीन वर्ग 1 करून घेता येईल. तर ह्या तरतुदीचा फायदा घ्यावा असे आवाहन मी फलटण तालुक्यातील संबंधित सर्व नागरिकांना करत आहे. धन्यवाद.
Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.